समजायला नमस्कार. वाईट समजाचं स्वागत आहे माया पॅलेसमध्ये. हे मेजर इन्स्पेक्टर कॅशनर, आत्ता बाजूला हो.
एकदा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात मम्मी साहेब म्हणजे विद्या सावे यांच्यासाठी. आता मी विनंती करतो आपल्या सर्वांना की आपले प्रश्न आपण त्यांच्यासोबत शेअर करू शकता, त्यांना विचारू शकता.
विचारा, बिनधास्त विचारा, जी काय विचारायचं आहे ते. तुमचं बी स्वागत माया पॅलेस.
हॅलो हॅलो हॅलो, मायाताईंना माझा प्रश्न आहे की सत्या आणि मंजू जेव्हा एकत्र येणार तेव्हा कसं टॅकल करणार तुम्ही त्यांना?
हा, लईच अवघड प्रश्न विचारला बघा तुम्ही. खरं तर नाही विचारायला पाहिजे होता, पण आता तुम्ही पाहुणे आहेत ना, त्याच्यामुळे जाऊ द्या. कसं आहे, अं, ते काय म्हणला तुम्ही शब्द काय वापरला? टेकल काय टेकल?
टॅकल कसं करणार?
हा हा, ही आता तसं सांगायचं तर माझ्या शेवटच्या सासापतूर मी टेकल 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 करत राहणार, म्हणजे मी पार टेकले तर ह्यांचं काय एकल होऊ देणार नाही, कळलं का?
सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवीन इनिंगसाठी खूप खूप शुभेच्छा. आता इन्स्पेक्टर मंजू नव्या रूपात येते आहे, पण आपण प्रोमोमध्ये पाहिलं की सत्या आणि अ, मंजू दोघेही वेगळे झाले. तर अ, काय सध्या शोध मोहीम सुरू आहे का सत्यासाठी नवीन मुलीची, की सत्या स्वतः शोधतोय की तुम्ही शोधताय नवीन मुलगी, काय कसं एकंदरीत?
आता माझ्या लेकरासाठी, कोकरासाठी, वाघरासाठी मीच पोती शोधणार ना. पहिलं कसं ती ऍक्सिडेंट झालं होतं, आता सतराशे साठ होऊन फक्त माझ्या सत्यानी बोट ठेवलं का विषय संपला, का नाही? <laughs> एवढंच. विचारा विचारा, अजून काय विचारायचं, बिनधास्त विचारा.
बरं, सत्याला सुद्धा माझा प्रश्न आहे की अं, सत्या, अं, मम्मी साहेबांना कसं तू रेडी करणार आहेस? कारण तुझ्या मनात तर मंजी अं, मंजू आहेच, सो कसं तू अं, त्यांना रेडी करणार आहेस?
आता मम्मीला रेडी करायचा प्रश्न नाही आहे, वाघमारेंना रेडी करायचा प्रश्न आहे. आधी वाघमारेंना रेडी करतो, मग सगळे रेडी होतात नंतर.
कसं आहे कळलंच तुम्हाला आता मालिकेत कोण कोणाला रेडी करते नाही करते, सगळं करणार आहे हळूहळू, समज करणार आहे. ती फक्त बघत राहा आता. बरोबर आहे का सत्या?
कॉन्स्टेबल मंजूची आधी पण ही सिरियल झालेली आहे आणि आत्ताचं जर नवीन पर्व जे आहे त्यामध्ये नेमकं असा काय बदल तुम्ही आता अनुभवणार आहे आणि आता काय सांगाल याविषयी? आताचा जो नवीन बदल असणार आहे.
अं, जसं मी मगाशीच म्हणालो की तीन वर्षाचा लीप आपण घेतोय आणि मग तीन वर्षात आयुष्यात, आपल्या पर्सनल आयुष्यात पण इतक्या गोष्टी बदलतात. तसंच मालिकेतल्या पात्रांमध्ये होणारे बदल, अं, त्यानंतर त्यांच्यातल्या सिच्युएशनमधले होणारे बदल आणि त्यांचे होणारे अपग्रेडेशन, हे सगळं बघायला तुम्हाला मिळणार आहे. आणि जसं आता तेजपाल सर म्हणाले तसंच प्रत्येक गोष्ट म्हणजे ॲक्शन असेल, रोमॅन्स असेल, ड्रामा असेल, हे ही प्रत्येक गोष्ट अपग्रेड होणार आहे. तर आता ती गोष्ट मी सांगू शकत नाही, काही गोष्टींना मी बांधील आहे, पण तुम्हाला जो एक्सपिरियन्स येत होता कॉन्स्टेबल मंजूमधून त्याच्यापेक्षा नक्कीच अपग्रेडेड एक्सपिरियन्स इन्स्पेक्टर मंजूमध्ये मिळेल याची गॅरंटी आहे.